हे माऊ, कशाला आला तू? ए माऊ, कशाला आला माऊ? आमच्या माऊ आला मम्मम खायला. हे खा ना मग, खा, एवढा तुझ्यासाठी ठेवलंय. माऊची पिल्लं पण आली आहेत मम्मम खायला. माऊची पिल्लं पण येतात आमच्याकडे मम्मम खायला रोज. जा खा जा, जा. तुला काय देऊ आता? मला जायचंय माऊ. अरे तिकडे काय नाही बाबा. घे. चल ये, ये, तुला दूध पाहिजे असेल. मला माहिती आहे ना तुझी नाटकी लय आहेत रे. शंभर वेळा दिवसातून खायला येतात, शंभर वेळा. हा, अशी वाटते इथे अलीबाबाची गुहा आहे तिकडे. काय रे माऊ? हा, अलीबाबाची गुहा आहे. आले. चल इकडे, इथे इथे ये. जा तू बाहेर जा आता, जा. त्या पिल्लूला पण दे तुझ्या थोडासा. जा तू पण खा, जा जा बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा, हा जा. टाटा माऊ. माऊ पण मम्मम खातो, पिल्लूला पण मम्मम दिला. जा. मला अजून भात न्यायचा आहे, भात भरायचा आहे पूर्ण पिशव्यांमध्ये. हे डॉगींचं जेवण आहे बाहेरच्या सर्व. हे आता घेऊन जाणार मी जाताना. बिचारे उपाशी असतात ना, त्यांना देणार आहे जेवायला या डॉगींना. याच्यामध्ये नऊ पिशव्या भरणार आहे मी आता या भातामध्ये, आणि सर्वांना एक एक पिशवी देणार आहे. म्हणून म्हणते ही आहे आपली छोटीशी जबाबदारी. ही बघा, ही आहे आपली छोटीशी जबाबदारी. चार चार माऊ येतात जेवायला माझ्याकडे रोज. पहा, शुभ दुपारी टू फॅमिली. चला आता मम्मा चालली कामाला. मिठू काय चाललं रे? ए मिठ्या, ह्याचं पोट नाही, थांब हो, हो तोंड घालशील. माऊचं पोट कधी भरतच नाही, किती खाल्लं तरी पोट नाही भरत यायचं. माऊ ये ये पिल्ली ये, त्या साईडला जाऊ नकोस. काय ग, काय ग सिटी पाडलास? ए सोना, काय पडलास? बालड्या का पडल्यास? ए काय चाललं रे तुझं? ये ये माऊ, ये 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 स्वीटी.